आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
तळेगाव आणि नान्नज दुमाला शिवावरती वडाच्या या ठिकाणी आज लक्ष्मीचा गाडा शिवावरती सोडलेला होता. तळेगावचं अगोदरचं जे गाव आहे नान्नज दुमाला, त्या ठिकाणी आमच्या तळेगावच्या सर्व ग्रामस्थांनी यशवंत गांधरकर, मधुकर मल्हारी दिघे आणि अशोक गिल्ले व आम्ही सर्वजण राजे दिघे, अतुल दिघे, आम्ही सर्व तळेगावच्या ग्रामस्थांनी असा निर्णय घेतला की 15 ते 3 वरापासून तो गाडा तिथं थांबलेला आहे, देवीचा आईचा गाडा. आपण त्याचं जल्लोषात असं स्वागत करू. या ठिकाणी तळेगावच्या पुढच्या शोवरती आईचा गाडा मार्गस्थ करीत आहे. या ठिकाणी जल्लोषात फुलांच्या आणि फुलांच्या उधळण करून आणि फटाक्याच्या आतषबाजीत या ठिकाणी आईचं तळेगाव, गाड्याचं तळेगाव या ठिकाणी सहर्ष स्वागत करून आज पुढच्या वरचडी आणि तळेगावच्या शोवरती या ठिकाणी सोडण्यात येत आहे. आपले सर्व भिवादादा असतील, सर्व त्यांची टीम असेल, या वाजत गाजत या ठिकाणी आईचा गाडा मार्गस्थ करीत आहे.
ही गाडा सोडण्याची प्रथा कधीपासून सुरू झाली? हा गाडा कुठून येतो, काय येतो आणि पुढे कुठे सोडतात? नाही, आता हा गाडा तुम्ही कुठून आणला आज? बरं, आता कुठे सोडणार आहे तुम्ही? काय काय पूजा, कशी पूजा केली, काय केली?
त्याची आपली नाही, पाच मोठे भरून.
हा. कधीपासून ही प्रथा आहे अशी?
महालक्ष्मीचा गाडा वर्षानुवर्षे परंपरा चालत आलेली आहे. त्या परंपरेनुसार आज नान्नज दुमाला या शिवावर लक्ष्मी आईचा गाडा आलेला होता. तो तळेगाव ग्रामस्थ किंवा तिथे पुजारी यांच्या सर्वांच्या पूजा अर्चा करून, आईचे वटीभरण करून आणि विधिवत मार्गाने वाजंत्री, फटाके, फुलाच्या वर्षावाने गावामध्ये या आईच्या गाड्याचं स्वागत करण्यात आलं आणि ही परंपरा चालत आलेली आहे आणि त्या परंपरा आम्ही सर्व ग्रामस्थ चालू ठेवत आहे.